नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप khanvilkar. मित्रांनो, मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहिण योजना जी आहे त्या योजनेची online अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही देखील घरबसल्या तुम्ही online अर्ज करू शकता. तुम्हाला कुठेच online अर्ज करण्यासाठी दुसरीकडे जाण्याची गरज नाही. ओके, आता हा घरबसल्या online अर्ज कशाप्रकारे करायचा हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कोणकोणती माहिती भरायची आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, तुम्ही घर बसल्या प्रयत्न करू शकता, काही अडचणी आल्यास सांगू शकता. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया. हा अर्ज कशाप्रकारे भरता येईल. सुरुवातीला तुमच्याकडे प्रत्येकाजवळ आज घरात मोबाईल आहे, त्या मोबाईलचा तुम्ही वापर करू शकता. मोबाईलचा वापर करून तुम्हाला काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा तुम्हाला माहिती असेल सुरुवातीला मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअर तुम्हाला ॲप्स माहिती आहे, प्ले स्टोअर ॲप्स ओपन करायचं आहे आणि प्ले स्टोअरवरून तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप्स डाउनलोड मारायचं आहे. हे महाराष्ट्र शासनाचं ॲप्स आहे, लक्षात घ्या. नारी शक्ती दूत हे ॲप्स तुम्हाला डाउनलोड मारायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. आता ॲप्स डाउनलोड मारणे, इन्स्टॉल करणे आजकाल हे प्रत्येकालाच जमतं, लक्षात घ्या. तरी पण मी तुम्हाला थोडक्यात प्ले स्टोअरला जाऊन दाखवतो. ठीक आहे, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही सर्च मारू शकता. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला वरती सर्चमध्ये सर्च करायचं आहे. काय सर्च करायचं सांगा, नारी शक्ती दूत ॲप्स. ठीक आहे, आता नारी शक्ती दूत ॲप्स जे आहे त्या ॲप्सचा हा सिम्बॉल आहे, लक्षात घ्या. हा जो सिम्बॉल तो तुम्हाला सिम्बॉल समजला पाहिजे, लक्षात घ्या. आणि हा जो सिम्बॉल आहे या सिम्बॉलवरून तुम्हाला हे ॲप्स डाउनलोड करायचं आहे. हे बघा, इथे मी आता क्लिक केलं, त्याच्यावर इन्स्टॉल केलं. आता हे ॲप्स इन्स्टॉल होते. तुम्ही हे ॲप्स इन्स्टॉल करू शकता. इन्स्टॉल करून तुम्हाला ॲप्स ओपन करायचं आहे. ठीक आहे, ॲप्स कशाप्रकारे इन्स्टॉल करायचं, कशाप्रकारे ओपन करायचं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, सांगण्याची गरज नाही. चला, माझं ॲप्स इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे, लक्षात ठेवा. मी ॲप्स ओपन करतो आहे. हे बघा, ॲप्स इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्याकडे अशी एक इंटरफेस येईल. ठीक आहे, तुम्हाला ह्या खालच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे किंवा स्किप करत गेलात तरी चालेल. सगळ्यात शेवटला खाली बघा किंवा हे पुढे ढकलत जावं असं. नारी शक्ती दूत या ॲप्समध्ये आपलं स्वागत आहे. परत पुढे ढकला आणि डन करा. डन केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकलात की टर्म्स अँड कंडिशन्स सगळ्या तुम्हाला ॲक्सेप्ट करायचे आहेत. हे बघा, स्वीकारावरती क्लिक करा सगळ्यात शेवटला. स्वीकारानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना तुम्हाला एक OTP येऊन जाईल.
ठीक आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केलं तुम्हाला OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मी आता माझं नेट बंद केलेलं आहे, त्यामुळे OTP येत नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला OTP log in केल्यानंतर आणि तो OTP टाकलात की तुमचं बघा, OTP टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर आता जी स्क्रीनवर विंडो दिसते ती विंडो दिसेल आणि त्यात आहे बघा, आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा असं दिलं आहे बघा निळ्या अक्षरामध्ये, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढे अपडेट करा, माहिती अपडेट करामध्ये जा, तुमचं पेजवर जाल तुम्ही, तिथून माहिती तुम्हाला अपडेट करायची आहे. ठीक आहे. माहिती अपडेट केल्यानंतर काय काय माहिती भरायची आहे पुढच्या पेजवरती बघूया आपण. तुम्ही प्रोफाईल अपडेटवर क्लिक केलात, प्रोफाईल अपडेटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्वतःची माहिती भरायची आहे. त्यात काय काय माहिती भरायची आहे बघा. सुरुवातीला महिलांचे पूर्ण नाव, जी कोण महिला असेल, ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, ज्याचा तुम्ही अर्ज करताय त्या महिलेचं संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ईमेल ID टाकू शकता, मात्र ईमेल ID टाकणे कंपल्सरी नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुमचा ईमेल ID टाका, अदरवाईज नाही टाकला तरी पण चालेल. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे तुमचा आणि तुमचा तालुका निवडायचा आहे. तुम्ही जिल्हा निवडला, तालुका निवडला की नंतर तुम्ही कोणत्या प्रकारची नारी शक्ती आहात ते तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही अंगणवाडी सेविका आहात, बचत गट अध्यक्ष आहात, तुम्ही काय असाल ते तुम्हाला निवडायचं आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल तर अंगणवाडी सेविका लिहायचं, निवडायचं. बचत गटात अध्यक्ष असाल तर बचत गट अध्यक्ष निवडायचं. आणि जर तुम्ही स्वतः जर महिला जर फॉर्म भरत असाल तर लक्षात ठेवा त्या ठिकाणी सामान्य महिला म्हणून एक ऑप्शन आहे, इथे पर्याय आहे, ते सामान्य महिला तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे तुम्ही घर बसल्या जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही सामान्य महिला म्हणून निवडू शकता. सामान्य महिला म्हणून निवडल्याच्या नंतर पुढे लक्षात ठेवायचं तुमची प्रोफाईल पूर्ण होईल. प्रोफाईल पूर्ण झाल्यानंतर तुम्ही प्रोफाईल अपडेट करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोफाईल अपडेट करा. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुमच्याकडे हे पेज ओपन होईल. या पेजवर सगळ्यात खाली बघा, लेफ्ट साईडला, डाव्या साईडला कोपऱ्यात मी लाल पेनने गोल केलेला आहे बघा, तिथे नारी शक्ती दूत म्हणून एक पर्याय आहे, त्या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नारी शक्ती दूत, ठीक आहे. हा नारी शक्ती दूत तुम्ही पर्याय निवडलात की नंतर लक्षात ठेवा तुमचं पुढचं पेज ओपन, हे तुमचं पुढचं पेज ओपन होईल. या पुढच्या पेजवर लक्षात ठेवा तुम्हाला इथे पण मी लाल पेनने गोल केलेला आहे बघा, इथे मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहिण याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहिण.
आता त्या पुढील पेज बघा, त्या पुढचं पेज ओपन होणार आहे. तुम्हाला लोकेशनची परवानगी मागायची आहे, लक्षात ठेवायचं. लोकेशनची परवानगी मागणारं पेज ओपन होईल. लोकेशनची परवानगी मागितली जाईल तुमच्याकडे. तुम्हाला फक्त अलाव या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे अलाव हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केलं की तुम्हाला तुमचा पूर्ण फॉर्म तुमच्यासमोर ओपन होणार आहे मोबाईलवरती. ठीक आहे. बाकी तुम्हाला काहीच करायचं नाही, लक्षात ठेवायचं.
तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हे लाईव्ह तुम्हाला ॲप्सवर पण मी दाखवणार होतो, परंतु ॲप्सवर फॉर्म ओपन झाल्यानंतर स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही आणि ते स्क्रीन तुम्हाला फुल स्क्रीन दिसणार पण नाही, लक्षात ठेवायचं. व्हिडिओमध्ये थोडंसं ब्लर पण दिसेल, छोटी स्क्रीन दिसेल, मध्ये मध्ये तुम्हाला टाकलेत बघा ते फोटोज वगैरे मी, त्यामुळे ते फुल स्क्रीन तुम्हाला दिसणार नाही. त्यापेक्षा PDFवर खूप खूप चांगल्या प्रकारे समजतं आणि PDFवरून आपण बघूया. ठीक आहे, तुम्हाला PDFमधून तुम्हाला मी पूर्णच्या पूर्ण तुम्हाला क्लिअरमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी काय काय करायचं आहे ते. चला बघूया. सुरुवातीला तुम्हाला फॉर्म भरताना यामध्ये तुम्हाला महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. ठीक आहे, जसं आधार कार्डवर नाव असेल तसंच टाका. त्यानंतर महिलेच्या पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, तुमच्या इथे ऑप्शन असणार आहे, तुम्ही पतीचं नाव टाकताय की वडिलांचं नाव. ज्या महिलांचं लग्न झालं आहे ते पतीचं नाव टाकू शकता. आणि ही स्कीम ही मुलींसाठी देखील आहे, म्हणजे ज्यांचं वर्ष 21 वर्ष पूर्ण आहे अशी एका कुटुंबातील एक मुलगी या स्कीमचा की या योजनेचा फायदा घेऊ शकते. त्यामुळे जी मुलगी अनमॅरिड आहे, जिचं लग्न झालेलं नाही आहे, ती आपल्या वडिलांचं नाव टाकू शकते. त्यानंतर महिलेची जन्मतारीख टाकायची आहे, जी या स्कीमचा फायदा घेणार आहे त्या महिलेची जन्मतारीख. त्यानंतर महिलेचा जिल्हा निवडायचा आहे, शहर, ग्रामपंचायत, ग्रामीण भागातले जिल्हा निवडू शकतात, नंतर तालुका निवडू शकता आणि ग्रामपंचायत निवडू शकता. ठीक आहे, शहरी भागातल्यांनी महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, तुमचं जे काय असेल ते निवडा, जे नाही आहे ते रिकामी सोडा. तुमच्या एरियाचा पिनकोड, तुम्हाला तुमच्या एरियाचा पिनकोड टाकायचा लक्षात ठेवायचं. जसा आमच्या एरियाचा पिनकोड आहे 416601, तसा पोस्टल पिनकोड असतो, तो पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे त्या ठिकाणी. ओके, पिनकोड टाका, पिनकोड टाकलेला बेस्ट आहे तुम्हाला ॲड्रेससाठी. ओके, त्यापुढे बघा, पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला महिलेचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. पत्ता पण टाकताना नीट टाका, गडबड करू नका आणि ते घाबरण्याची फॉर्म भरताना कसलीच गरज नाही आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, संपूर्ण पत्ता टाकलात की तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा जो काय मोबाईल नंबर आधारला लिंक असेल तोच टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला महिलेचा आधार क्रमांक पण टाकायचा आहे. आधार क्रमांक पण नीट 12 अंकी आधार क्रमांक असतो, 12च्या 12 अंक नीट बघून टाका, अंक चुकवू नका. लक्षात घ्या की आधार क्रमांक मोबाईल नंबरशी लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं आधार कार्ड हे तुमच्या मोबाईल नंबरला लिंक असलं पाहिजे. ओके, तरच तुम्ही तुमचं पेज पुढे जाईल, लक्षात ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आधारला लिंक नसेल तर तुम्हाला पुढे OTP येणार नाही, कारण शेवट आधार लिंकला OTP लागतो. ठीक आहे, पुढे बघा, त्यानंतर तुम्हाला समोर एक पर्याय दिसेल. जर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला होय म्हणायचं आहे, होय या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि जर लाभ घेत नसाल तर नाही या बटनावर क्लिक करायचं आहे.
याचा अर्थ काय सांगा, गव्हर्नमेंटच्या पेन्शनच्या इतर पण योजना आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजना, ओके, अशा वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजनेतून काही महिलांना पेन्शन मिळते. ओके, मग अशी जर दुसरी कोणतीही गव्हर्नमेंटची योजना जर तुमच्या समजा लागू असेल किंवा त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल, त्या योजनेतून तुम्हाला समजा महिन्याला समजा 1000 रुपये किंवा 500 रुपये, 1500 रुपये असं जर काय तुम्हाला समजा पैसे मिळत असतील, ज्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला हो या बटनावर क्लिक करायचं आहे. हे लक्षात असू दे. कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या बटनावर क्लिक करा. खोटी चुकीची माहिती देऊ नका. जर लाभ घेत असाल तर होयच करा. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर खाली तुम्हाला वैवाहिक स्थिती विचारली जाईल. वैवाहिक स्थिती याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं आहे का? ओके, लग्न झालेलं असेल तर तुम्ही होय करायचं, लग्न झालं नसेल तर तुम्ही नाही करायचं. म्हणजे विवाहित अविवाहित काय असेल ते, तो तुम्हाला योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, इथपर्यंत झाल्यानंतर बऱ्यापैकी तुमचा निम्मा फॉर्म भरून झालेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, जर तुमचा अर्जदार जो कोण असेल ना त्याचं बँकेत खातं असणं गरजेचं आहे. तुमचं बँकेत ज्या बँकेत अकाउंट आहे त्या बँकेची तुम्हाला पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. ओके, तर तुम्हाला काय भरायचं आहे बघा, बँकेचं संपूर्ण नाव भरायचं आहे, बँक कोणती असेल, बँकेच्या पासबुकवर सरळ सरळ नाव जे का असेल ते लिहायचं आहे. म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र किंवा सेंट्रल बँक ऑफ इंडिया जे काय असेल ते, state bank of India, okay, union bank of India, काय तुमचं नाव असेल ते बँकेचं नाव टाका. त्यानंतर खातेधारकाचे नाव, खातेधारक म्हणजे जो कोण अर्जदार असेल त्याचंच बँक अकाउंट असणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचंच नाव टाकायचं आहे. बँक खात्याचा क्रमांक म्हणजे तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे, लक्षात घ्या, Account number. Okay, account number तुमचा नीट टाका, जरा पण चुकवू नका, लक्षात घ्या. परत एक दोन वेळा बघा आणि अकाउंट नंबर टाका. तुम्हाला अकाउंट नंबर टाकून झाल्याच्या नंतर नेक्स्ट काय करायचं तुम्हाला बघा, बँकेचा IFSC code, IFSC code हा पण तुम्हाला बँकेच्या पासबुकच्या पहिल्याच पेजवर मिळतो, लक्षात घ्या. ओके, नीट बघून तो IFSC code टाका. IFSC code पण चुकवू नका. IFSC code हा बँकेचा नंबर असतो, जेणेकरून तुमची बँक कुठची आहे ती त्यांना समजते. त्यानंतर जर तुमचा आधार क्रमांक जो आहे तो बँकेच्या खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे आधार हे तुमचं बँकेला लिंक असलं पाहिजे. असेल तर होय म्हणायचं, नसेल तर नाही म्हणा, पण शक्यतो असलं पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर बघा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुमची इथपर्यंत फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, म्हणजे कागदपत्र जे काय लागतात ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आता कागदपत्र कसे अपलोड करायचे, हे कागदपत्र एकतर PDF स्वरूपात असले पाहिजेत किंवा JPG PNG स्वरूपात असले पाहिजेत. म्हणजे तुमच्याकडे जर कागदपत्रांची PDF नसेल ना तरी घाबरायची गरज नाही. त्याने JPG म्हटले, JPG याचा अर्थ फोटोच्या स्वरूपात. आता आपण जसे मोबाईलमध्ये जरी फोटो काढले तरी ते पण तुम्ही अपलोड करू शकता आणि ते KBमध्ये पाहिजेत.
KBमध्ये. मग ते किती KBमध्ये पाहिजे ते त्यांनी काय सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये 100 MB किंवा 50 MB कमीत कमी फाईल लक्षात ठेवायचं. मोठ्या आकाराची कागदपत्रे अपलोड करू नये त्यांनी सरळ सरळ त्यांनी सांगितलं आहे बघा. आहे बघा इथे मोठ्या आकाराची कागदपत्रे काय अपलोड करू नका म्हणून सांगितलं त्यांनी. म्हणजे 1 GB असेल किंवा 700 MB, 800 MB असं मोठं करू नका. ओके, KBमध्ये अपलोड करा. 15 KB, 20 KB, 25, 30, 50 KBपर्यंत अपलोड केला तरी चालेल, लक्षात घ्या. जेणेकरून छोटं असेल तेवढं, साईज कमी असेल तेवढी बेस्ट. आता तुम्हाला काय काय डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत बघा. आधार कार्ड, ओके. नंतर बघा अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. आता याला ऑप्शन पण दिलेले आहेत, लक्षात ठेवायचं गव्हर्नमेंटने. तुमच्याकडे अधिवास नसेल किंवा जन्म प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करू शकता सांगा. इथे तुम्ही 15 वर्षापूर्वीचा कोणताही तुम्ही तुमच्या ओळखीचा रहिवासी असला पुरावा जर तुमच्याकडे असेल, म्हणजे रेशन कार्ड चालतं, वोटिंग कार्ड चालतं, लक्षात घ्यायचं, किंवा शाळा सोडला दाखला पण चालतो. जे काय तुमच्याकडे असेल ते तुम्ही या ठिकाणी 2 नंबरला अपलोड करू शकता. 3 नंबरला उत्पन्नाचे प्रमाणपत्र. उत्पन्नाचे प्रमाणपत्र पण जरी तुमच्याकडे नसेल तर त्यासाठी पण तुम्हाला गव्हर्नमेंटने काय सांगितलं सांगा, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल किंवा केशरी रेशन कार्ड ते देखील या ठिकाणी अपलोड केला तरी पण चालतं, लक्षात घ्यायचं. त्यानंतर नेक्स्ट बघा, अर्जदाराचे हमीपत्र, हमी प्रमाणपत्र. आता अर्जदाराचे हमी प्रमाणपत्र तुम्हाला मी PDF तुम्हाला टेलिग्रामवर मी टाकतो आणि त्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला देतो. ठीक आहे. तुम्ही फॉर्म भरताना पण तुम्हाला मध्येच हमीदाराचे अर्जदाराचे हमी प्रमाणपत्र जे आहे त्याची PDF तिथे भेटते, ती डाउनलोड करा, त्याची एक प्रिंट काढा. तो अर्ज पूर्ण तुम्हाला भरायचा आहे. तो अर्ज भरून त्याचा फोटो मारून तो फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे, लक्षात ठेवा. ओके, किंवा तुम्हाला मी PDF टाकतो टेलिग्रामला, त्यासाठी तुमच्याकडे टेलिग्राम ॲप्स असणं गरजेचं आहे. ते ॲप्स जर असेल तर तुमच्याकडे टेलिग्रामवर तो PDF open होईल, ते PDF घ्या, त्याचे प्रिंट काढा, तो अर्ज तुम्हाला पेनाने भरायचा, हाताने भरायचा आहे, त्याचा हाताने भरल्याचा फोटो काढायचा मोबाईलमध्ये आणि तो फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. नंतर तुम्हाला बँकेचा पासबुकच्या पहिल्या पानात झेरॉक्स जोडायचे आहे आणि अर्जदाराचा फोटो. आता अर्जदाराचा फोटो तुम्हाला लाईव्ह कॅप्चर करावा लागेल. ओके, किंवा फोटो जर JPGमध्ये मागितला, JPGमध्ये तुम्ही फोटो दिलात तरी चालेल, जे का असेल ते करा. ओके, एवढी सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट हमीपत्र आणि डिस्क्लेमर असा शेवटला ऑप्शन आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सगळ्यात खाली ऑप्शन आहे तो, त्याच्यावर क्लिक करायचं. असे दोन्ही पर्याय दिसतील तुम्हाला, दोन्ही पर्यायांवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर माहिती जतन करा, जतन हा शब्द आहे, माहिती जतन करा म्हणजे सेव्ह करा, जतन करा म्हणजे काय सांगा, सेव्ह करा. त्या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करायचं आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जतन करा पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही भरलेले सर्व माहिती तुम्हाला दिसेल. याचा तो प्रिव्ह्यू लक्षात ठेवतो. प्रिव्ह्यू म्हणजे तुम्ही भरलेली माहिती बरोबर आहे का, तुम्ही ती परत सगळी वाचून चेक करून बघू शकता. सगळी माहिती तुम्हाला दिसेल. ती माहितीमध्ये काही बदल जर करायचा असेल तर तुम्ही तो बदल करू शकता. तुम्हाला पूर्ण वाचायची आहे, जर काही चुकीचं वाटलं तर तुम्ही त्यात बदल करू शकता. आणि जर का तुम्हाला बदल करायचा नसेल तर सबमिट करावर क्लिक करायचं तुम्हाला आणि तुम्ही सबमिट करू शकता. हे बघा, सबमिट करावर क्लिक करा आणि तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करा. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला नोंदवलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येऊन जाईल. हे बघा, सुरुवातीला जो काही तुम्ही मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर तुम्हाला OTP येईल आणि तुमचा OTP type करायचा आहे, कारण OTP टाकणे आवश्यक आहे. आणि OTP type केल्यानंतर तुमचा फॉर्म यशस्वीरित्या सबमिट होईल. ओके, तुमचा फॉर्म सबमिट व्हायला झाल्यानंतर लक्षात ठेवायचं, तो पुढे तपासणीसाठी जाईल. तपासणी झाल्यानंतर लक्षात ठेवा, मंजुरी मिळाल्यानंतर तुमचे 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होतील. ओके, आता जो काय तुम्ही फॉर्म भराल त्या फॉर्मचा स्टेटस पण तुम्ही लक्षात ठेवा, ॲप्सवरती बघू शकता. ओके, तुम्ही 2-3दा ॲप्स हँडल केलात की तुमच्या लगेच लक्षात येईल. लक्षात घ्या, आजकाल कोणाला सांगायची गरज नाही. ओके, बाकी सगळे ॲप्स आपण जसे हँडल करतो, जशी आपण ओपन करतो तसंच तुम्हाला ॲप्स हे ओपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा स्टेटस तुम्हाला माहिती आहे, स्टेटस म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे तो कितपर्यंत आहे, म्हणजे ॲक्सेप्ट केला की नाही, ओके, तपासला गेला की नाही. तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट केला नसेल तर तुम्हाला तिथे समजेल तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट झालेला नाही आहे, रद्द झालेला आहे, हे पण तुम्हाला तिथून समजतं, लक्षात ठेवा. ओके, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका जरा पण. तुम्ही जर व्हिडिओ शेअर केलात, लाईक केला तर असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मी यूट्यूबवरती टाकेन आणि तुम्हाला ते भेटतील. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.